नमस्कार. मला रोज कोण ना कोण विचारतंय की आम्हाला पण गाडी घ्यायची आणि ओला उबेर लावायची किंवा कंपनीत लावायची तर परवडतं का बुवा, किती पैसे राहतात? तर मला त्या लोकांना सांगायचं आहे की बुवा धंदा पहिल्यासारखा राहिलेला नाही. म्हणजे पहिले जसे लोक पैसे कमवत होते ओला उबेरवर तसं आता राहिलेलं नाही. म्हणजे तुम्ही जुने ड्रायव्हर जर बघितले तर फार थोडे मोजकेच लोक राहिलेले आहेत या धंद्यामध्ये. आणि <laughs> जे आता गाड्या चालवत आहेत ते उगं कोण सहा महिने झालं किंवा एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, असे नवीन सगळे लोक आहेत. जुने ड्रायव्हर एक सुद्धा राहिलेला नाही किंवा राहिले ते सुद्धा फार थोडे लोक लोक राहिलेत. सांगायचं तात्पर्य हेच की बुवा आता कंपन्या तेवढे जेवढे आधी पैसे देत होते तेवढे पैसा आता देत नाही. आणि विषय असा झाला की आता गाड्या इतक्या वाढलेल्या आहेत पुण्यामध्ये, आणि तरी सुद्धा मी धंद्याची कंडिशन तुम्हाला सांगतो की बुवा लोक बोलतात की तू रोज मुंबईला जातो, तीन हजार चार हजार आणतो. मी आणतो, पण त्याच्या सुट त्याच्या मागे सुद्धा काहीतरी गोष्टी आहेत ते तुम्हाला सांगतो मी. मी रोज मुंबईला जातो त्याच्या मागे असे कारण आहेत की मी कस्टमरला म्हणजे थोडक्यात कस्टमरचं सगळंच ऐकून घेतो की बुवा कस्टमर म्हणजे तुम्हाला सांगतो काय काही काही कस्टमर इतके खराब असतात की त्यांना असं वाटतं आपल्याला फुकटच न्यावं ड्रायव्हरने, ड्रायव्हर चुतियाचे. त्यामुळं त्यांचं सगळं ऐकूनच घ्यावं लागतं बुवा. तिथं आपलं एक शब्द सुद्धा जरी आडवा गेला तर त्यांचं बिघडतो, लगेच रेटिंग कमी देतात. आणि कंपनीला तेवढंच पाहिजे की रेटिंग कमी दिले की लगेच ह्याला कुत्रा लावण्यात येईल. आणि कंपनी तेच करते की बुवा काही काही लोकांचं बिनकामाचं सुद्धा कंपनीने I D बंद केलेले आहेत. त्यामुळं मी तर पर्सनल सजेशन करेन की बुवा तुम्ही या धंद्यात येऊ नका. पण तरी सुद्धा जर तुमची यायची इच्छाच असेल, जशी माझी इच्छा होती, मला गाडी घ्यायची आधीच माहीत होतं धंद्याची कंडिशन कशी आहे, पण माझी आवडच होती ड्रायव्हिंग, त्यामुळे मी नाईलाजाने नाईलाजाने म्हणजे आवडीनेच गाडी घेतली. आणि आता मला असं काय वाटत नाही की बुवा मी ड्रायव्हिंग करून चुकी करतोय की बुवा म्हणजे गाडी चालवाय मला मजाच वाटते, तसं काय अडचण नाही. पण धंद्याची कंडिशन पाहता की बुवा म्हणजे काही काही लोक त्यांचा रोज दोन हजार अडीच हजाराच्या वर जात नाही, त्यांच्यासाठी जर त्यांना फॅमिली पण आहे, त्यांचे सेव्हिंग किती होणार, गाडीचा हप्ता पण जाणार, त्यांच्यासाठी अवघड गोष्ट आहे. म्हणजे काही काही लोक आठवड्यात पंधरा दिवसात नवी घेतलेली गाडी विकायला काढतात. त्या सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन मी तुम्हाला सांगतोय की गाडी घेताना एकदा विचार करून घ्या. जे लोक महिन्याच्या आत नवीन गाडी विकायला काढतात ते काय वेडे नसतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच की बुवा ह्या धंद्यात धंदा आहे पण त्यासाठी फार कष्ट करण्याची तयारी लागते. आता कष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो विषय काय होतो की आधी आपण उगं कवा तरी गाडी चालवत असतो आणि गाडी चालवायला आपण जा म्हणजे आपण फिरायसाठीच गाडी वापरतो, ती वेगळी गोष्ट असते. तेव्हा असं गाडी चालवायला कधीच कंटाळा येत नाही. आणि ओला उबेर मध्ये असं असतं की आपल्याला दिवसभर गाडीतच बसायचे. म्हणजे मला सुद्धा आधी आधी असं वाटायचं, हे लय मस्त काम आहे, काचाच्या आत माणूस, एसीच्या आत माणूस आणि बसल्या बसल्या फक्त टेरिंग फिरवायची गोल गोल आणि गिअर टाकायचे. पण ते दिवसभर असं करायचं म्हणजे ते आता मला तर हा इंटरसिटी ट्रिप असतात त्यामुळे इतका हेडेक नाही होत, पण सिटीमध्ये तुम्हाला सांगतो इतका त्रास होतो ते क्लच दाबायचा आणि ते ना असं कमरेपर्यंत पायाची कळ जाते. आता काय सांगू आता. आणि इतका त्रास सहन करून सुद्धा <laughs> वीस किलोमीटर समजा ट्रिप असली तर त्याचं बिल बनवतो उबेर अडीचशे रुपये तीनशे रुपये, आणि त्यामध्ये चार तास गाडी ट्रॅफिक मध्ये उभं राहिले तरी काय अडचण नाही. उभ्या उबेर बनवायचं तेवढंच बिल बनवतो आणि आपल्याला अडीचशे तीनशे रुपयात राईट गुंडाळी येतं, कस्टमर बी खुश, उबेर बी खुश, ड्रायव्हर मेला तरी जमन, काय अडचण नाही. आणि उबेरला अशी काय गरज नाही गाड्यांची, त्यांच्या मागे उतारा उतारा आल्या गाड्यांच्या. दीड हजार गाड्या एव्हरेस्ट फ्लीटच्या पुण्यात चालू आहेत. का तर मी एव्हरेस्ट फ्लीटचीच आधी गाडी चालवत होतो आणि आधी ट्रिपात त्यांना जातात आणि मग आपल्यासारख्या ड्रायव्हर लोकांना येतात, हे मी <laughs> सांगतो बुवा. का तर मी त्या एव्हरेस्ट फ्लीटची गाडी चालवली त्यामुळे मला चांगला अनुभव आहे की एव्हरेस्ट फ्लीटच्या गाडीत आणि ह्या गाडीत काय फरक आहे. जुन्या ड्रायव्हर लोकांना विचारलं तर जुने लोक असे सांगतात की कस्टमर रिक्वेस्ट करायचा की बुवा भैया प्लीज ट्रिप कॅन्सल नका करू, <laughs> का तर त्यांना बी माहित होतं गाडी जर कॅन्सल झाली तर दुसरी गाडी भेटणार नाही. आता कस्टमरच्या लोकेशनला जाऊन पंधरा वीस मिनिटं थांबावं लागतं, मग त्यांचा म्हणतो हा थांबा थांबा आलो आलो, आणि इकडं जा तिकडं जा, म्हणजे कस्टमरला याचं काही गांभीर्यच नाही की बुवा एक कॅन्सल झाली की दुसरी गाडी येते लगेच पाच मिनिटात, त्याला ही गोष्ट माहिती आहे. त्यामुळे कस्टमर टेन्शनच घेत नाही बुवा गाडी ही भेटन का नाही असं तसं. आपल्यालाच भिकाऱ्यावानी गरज असल्यावानी हा सर मी आलोय जरा खाली या लवकर जरा, असं विषय आहे. तुम्हाला माझ्या बोलण्यावरून जर चेष्टा वाटत असेल तर हा चेष्टेचा विषय नाही मित्रांनो मित्रांनो किंवा जे लोक खूप दिवसांपासून ड्रायव्हिंग करतायत त्यांचा अनुभव तुम्ही तुम्ही त्यांना विचारू शकता की बुवा तुम्ही ह्या कामात खुश आहेत का आणि हे काम तुम्ही भविष्य म्हणजे भविष्यात किती दिवस अजूनपर्यंत कर करण्याची इच्छा ठेवता. म्हणजे बऱ्याच लोकांचा हे इच्छा आहे की मी हे दोन वर्ष करणार, परत माझं दुकान टाकणार आहे किंवा शेती करणार आहे किंवा असं, म्हणजे परमनंट हे काम म्हणजे चांगलं नाहीये हे मी तुम्हाला सांगतोय. का तर या कामामध्ये मिनटा मिनटाला रिस्क आहे, रस्त्यावरचं काम आहे शेवटी, आणि रस्त्यावर चालायचं म्हणलं तर आपल्याला कसल्या कसल्या लोकांचे बोलणे खावं लागतात हे तर तुम्हाला काय सांगायची गरज नाही. आणि पुण्यामध्ये ट्रॅफिकचं तर अशी अवस्था आहे की पुण्याचे ट्रॅफिक पोलीस असे विषय आहेत की रॉंग साईडला जाणाऱ्या प्राण्यांना काहीच म्हणणार नाहीत, आणि जो सिग्नलला थांबला एकदम व्यवस्थित सीट बेल्ट लावून त्याला लगेच म्हणणार घे साईडला जरा, पावती हाणतो तुझी. एवढं सगळं सहन करून सुद्धा जर तुमची गाडी घ्यायची इच्छाच असेल तर तुम्हाला मी या कामाचे फायदे आणि तोटे पण सांगतो. ह्या कामाचा फायदा एक होतो की या यामध्ये आपला कोण मालक राहत नाही आणि आपल्याला फिरायसाठी गाडी होते. म्हणजे याच्या आधी म्हणजे नव्वद टक्के लोकांकडे ही गोष्ट तर ठीक आहे की ह्या परमिट गाडी घ्या घेण्या अगोदर आपल्याकडे चारचाकी गाडी नसते, त्यामुळे चारचाकी गाडीची जी हौस असते ती पूर्ण होते. म्हणजे माझ्यावरून उदाहरण सांगतो की मी चारचाकी गाड्या गाडी घेण्याआधी मी झोमॅटो मारत होतो आणि चारचाकी गाडी जेव्हापासून माझ्याकडे आली तेव्हापासून असे असे लोक मला इज्जत देत आहेत की ज्यांनी मला आयुष्यात विचारलंच नसतं, असे सुद्धा लोक मला विचारतायत बुवा काय करत असतो आता. मी मी बी सांगत असतो हाय चारचाकी ते लाख रुपये पॅकेज पडतंय, इकडं रुपया नका करायना, पण सांगायला काय अडचण आहे. म्हणजे असं पण नाही की बुवा धंदा फारच संपलाय किंवा भीक मागायची पाळी आली, पण ज्या क्वांटिटीमध्ये धंदा पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये धंदा नाही. आता मी रोज किंवा आठवड्यातून चार पाच दिवस मुंबईला जातो, रिझर्वेशन ट्रिप असतात. रिझर्वेशन ट्रिप आपण सगळ्या ड्रायव्हरांना नाही, मोजक्या ड्रायव्हरांना येतात आणि त्या त्या मोजक्यामध्ये माझा नंबर लागतो. हे नशीबवानाची गोष्ट आहे. म्हणजे आधी मी जुन्या ड्रायव्हरांना विचारलं तर आधी लोक बोलायचे पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे बिल रिझर्वेशन ट्रिपचं द्यायचे उबर कंपनी. आता अठराशे, एकोणीसशे, एकवीसशे, बावीसशे तेवढ्यातच गुंडाळते सेडान इंटरसिटीची ट्रिप असली तरी पण. आणि कसली पण ट्रिप असू द्या त्याच्यावर तर भेटतच नाही, कुठं बी ड्रॉप असू द्या. ह्या कामात अडचणी भरपूर आहेत. त्यामधली मी एक अडचण सांगतो की म्हणजे ड्रायव्हरला इज्जत अजिबात कोणीच देत नाही. म्हणजे मी तंबाखू दारू वगैरे काहीच पित नाही, तरी सुद्धा काही काही लोक डाऊट घेतात की बुवा तंबाखू खात असन, दारू घेत असन. हे तर आम्ही चहा सुद्धा पेना आणि लोक डाऊट घेतात तो दारू पितो का, म्हणजे थोडक्यात इज्जत नाही. आणि ड्रायव्हर म्हटलं की कोणी पण हेच गृहीत धरून गरून धरून चालतं की बुवा दारू पित असन, तंबाखू खात असन. तर म्हणजे इन शॉर्ट काय आहे की ड्रायव्हरची इमेज खराब झालेली आहे. त्यामुळं ड्रायव्हर म्हणलं की कोणी बी असं वेगळ्याच नजरेने बघतात. ती गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे समजा आधी तुम्ही जर ट्रक ड्रायव्हर असाल किंवा दुसऱ्याची गाडी चालवत असाल तर तुम्हाला यायला काय अडचण नाही, तुम्हाला या गो गोष्टीतला अनुभव आहे. पण विषय काय होतो की बरेच कस्टमर लोक सुद्धा विचारतात I T वाले, भैया हमको गाड़ी लेना है और ड्राइवर ले लेके रखना है या फिर हम भी चलाना चाहते हैं. तो <laughs> त्यांना मला असं सांगायचंय की बुवा तुम्हाला ते सुटापुटात राहायची सवय लागलेली आहे. म्हणजे विषय कसा आहे की आपल्याला या कामात यायचं म्हणजे लोकांचे बोलणे खायची सवय ठेवावं लागते किंवा कुठेतरी कॉम्प्रोमाइज म्हणजे समोरच्याला रिस्पेक्ट द्यावा लागते, तर आपल्याला कोणतरी येऊन विचारतो. <laughs> जर आपण आपल्याच रुबाबात राहिलो तर ते आपल्याला कोणीच विचारत नाही, असा विषय होतो. म्हणजे काही काही ड्रायव्हर लोक मी असे सुद्धा बघितलेत की इंटरसिटी ट्रिप पडली म्हणून जेवता जेवता उठून ट्रिप मारायला गेलेत. जेवता जेवता उठणं हे कुणाचं पण काम नाही. तुम्ही जॉबला असाल तर किती पण अर्जंट काम असू द्या, जेवता जेवता का, का कोणीच उठणार नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा.
आता माझा विषय काय आहे की मी आधी स्विगी झोमॅटो मारायचो. मी वीस रुपयाचे म्हणजे मला आधी वीस पंचवीस रुपयाच्या ऑर्डरसाठी अर्धा पाऊण तास लागायचा आणि तेव्हा जाऊन मी वीस पंचवीस रुपये कमवायचो. त्यामुळे मी वीस रुपयाचे शंभर रुपये झालेले बघितलेत. म्हणजे तेवढ्याच अंतरासाठी मला इथं शंभर रुपये भेटतात. पण ज्या लोकांनी आधी तेवढ्या अंतरासाठी दोनशे रुपये बघितलेले आहेत त्या लोकांना आता जर त्याच अंतराचे शंभर रुपये जर भेटत असतील तर कुठंतरी त्यांच्या सुद्धा मनात येत असेल ना बुवा, लय वाईट दिवस आलेत. आता माझा विषय काय आहे की मला एखादा स्विगी झोमॅटोवाला रायडर दिसला तर त्याचं दुःख मला माहिती आहे की बुवा काय काय भोगावं लागतं तेवढं ते, ते, ते करण्यासाठी. मी चारचाकीत आहे हे माझं फर्स्ट सक्सेस आहे आणि दुसरं सक्सेस आहे की बुवा मी चारचाकीतून पैसे कमवतोय हे माझं डबल सक्सेस आहे. त्यामुळं चारचाकीत असणं हे माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. पण काही लोकांसाठी त्यांनी आधी खूप पैसा बघितला या क्षेत्रात आणि आता कंपनी बळच असं भिकार लागल्यावानी पैसे देते की आता काय सांगावं. इन शॉर्ट सांगायचं झालं तर तुम्हाला जर म्हणजे स्विगी झोमॅटोवर तुम्ही काम करत असाल किंवा ट्रक ड्रायव्हर असाल किंवा दुसऱ्याच्या गाडीवर जॉब करताय तर तुम्ही विचार करू शकता गाडी घेण्याचा. का तर तुम्ही त्या क्षेत्रात पहिल्यापासून असल्यामुळे किंवा तुमच्यात कष्ट करायची तयारी आहे, लोक मार्केटची कंडिशन तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे तुम्ही गाडी घेतली की दुसऱ्या दिवसापासून चालू करणार. पण जर तुम्ही ऑफिसमध्ये काम करताय, कुठं फिक्स ठिकाणी काम करताय, तुम्हाला जर पेमेंट चांगला चांगला असेल तर या गोष्टीचा थोडा पण विचार करू नका की गाडी आपण स्वतःची टाकू. का तर हे वाटतं तेवढं सोपं काम नाही की बुवा फक्त खुर्चीवरच बसायचे, खुर्चीवर बसून सुद्धा कंबर कामातून जातं, एवढं सोपं नाही. माझ्या गोष्टी जर खरं खोट्या वाटत असेल तर एकदम जुना ड्रायव्हर जो चार पाच वर्ष गाडी चालवतोय त्या लोकांना तुम्ही जाऊन विचारा की बुवा मला असं असं करायचं नियोजन आहे, तुमचं यावर काय सजेशन राहील. आणि <laughs> म्हणजे नवीन लोक तरी सुद्धा तुम्हाला तुम्हाला म्हणू शकतात की नवीन जोश असतं, माझ्यासारखं रक्त गरम असतं, त्यामुळं म्हणू शकतात की बुवा या या लय भारी काम आहे. पण जुन्या लोकांना तुम्ही विचारू शकता की बुवा धंद्याची कंडिशन काय आहे आणि भविष्यामध्ये म्हणजे कोणीच हा ड्रायव्हर ड्रायव्हिंग हे क्षेत्र दहा पंधरा वर्ष असं कंटिन्यू फार मोजके लोक असतात जे कंटिन्यू करतात. का तर ह्या क्षेत्रामध्ये रिस्क पण तेवढं आहे आणि इज्जत नाही शेवट. पैसा एका बाजूने येतो आणि एका बाजूने कमी होतो, असं होतं. म्हणजे माझ्या गाडीला एक वर्ष झालंय, माझ्या गाडीवर फक्त एकच फाईन आहे. हे तुम्ही हिशोबात गाडी चालवणं ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात यासाठी सक्सेस व्हायचं असेल तर. म्हणजे <laughs> माझा पाठीमागचा बंपर ठोकला होता, त्या गॅरेजला मी गाडी दाखवली <clears throat> तर गॅरेजवाल्याला बोटला आयला माझं ड्रायव्हिंग लयच खराब आहे काय, अं, गाडी ठोकली माझ्याकडून, म्हणजे मला मागून येऊन ठोकलं होतं, पण मी असं बोललो, तो म्हणला तुझं हे ड्रायव्हिंग एकदम भारी आहे, ही माझ्या समोरची गाडी दिसते का, ती महिन्यातून तिसऱ्या वेळेस आली नाही रिपेअरिंगला. आता <laughs> काय बोलायचं. मी तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवतो, यावरून तुमच्या लक्षात येईल की धंद्याची कंडिशन काय आहे. मी असे सुद्धा दिवस काढलेले आहेत की दिवसात पाच हजार, सहा हजार, सात हजार, आठ हजार किंवा माझं एका दिवसात अकरा हजार कमवण्याचं, म्हणजे एका दिवसात मी अकरा हजार कमवले होते, तेवढं टार्गेट आहे माझं. आणि असे सुद्धा दिवस झालेत की मी बारा तेरा तास लॉग इन आणि माझे हजार दीड हजारच झालेत. आणि ज्या दिवशी हजार दीड हजार होतेत का त्या दिवशी जेवण करायची सुद्धा इच्छा होत नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा.